पाऊस, पाऊस.
ये काय पाऊस चालू आहे ना?
पाऊस आलेला आहे बो. Rain, rain.
Aaru.
Go away.
हा, मस्त मस्त आहे ना?
आर्या. आर्या, ए आरू, आरू. हम्म. अरे, डोक्यावर पण पाणी चाललंय. काय चाललंय तुमचं? लेन लेन करतो बाबा. Rain, rain. Rain. काय चालू आहे? तुम्हाला भिजायला जायचं खाली? भिजायला जायचं खाली हा?
आर्या शौर्या मस्त आनंद घेताय पावसाचा.
आरू, ए आरू, आलू.
मागच्या पावसाळ्यात त्या छोट्या होत्या, त्यांना कळत नव्हतं. 4-5 महिन्याच्या होत्या तेव्हा. मज्जा वाटते त्यांना. चला आता घरात चला.
चला, बस झाला, चला आता. आय इथंच बसायचं झालं तिला. चला चला, चला.
आर्या, घरात जायचंय बाबू.
नाही जायचं त्याला, इथंच पाहिजे. हा ना.
ये पाऊस आहे, मस्त मस्त पाऊस आहे ये.